नमस्कार मित्रांनो, मी Chetan jadhav, तुम्ही बघत आहात Chetan Jadhav vlog YouTube channel.
रविवारी होणाऱ्या देशिंग माळातील थारच्या मैदानासाठी अ, खुपिरेचे सचिन केंबळकर आणि अ, चिखलीचे मदन कवटेकर यांच्यामध्ये हरण्या व अ, हेलिकॉप्टर या दोघांच्या फॅनमध्ये अ, एक नंबरसाठी पैज लागलेली आहे. तरी अ, सचिन केंबळकर यांनी हरण्या अ, हरण्या नंबर होणार म्हणून पन्नास हजारची पैज लावलेली आहे व मदन क- कवटेकर यांनी सुद्धा हेलिकॉप्टर एक होणार यासाठी पैज लावलेली आहे. जर हरण्या नंबर झाला तर मदन कवटेकर यांनी अ, सचिन केंबळकर यांना पन्नास हजार रुपये द्यावे व अ, हेलिकॉप्टर नंबर झाले तर सचिन केंबळकर यांनी मदन कवटेकर यांना पन्नास हजार रुपये द्यावे. जमा झालेले जे पैसे आहेत ते बाबासाहेब पाटील चिखली यांच्याकडे राहतील. रविवारी होणाऱ्या देशिंग माळातील थारच्या मैदानासाठी अ, खुपिरेचे सचिन केंबळकर आणि अ, चिखलीचे मदन कवटेकर यांच्यामध्ये हरण्या व अ, हेलिकॉप्टर या दोघांच्या फॅनमध्ये अ, एक नंबरसाठी पैज लागलेली आहे. तरी अ, सचिन केंबळकर यांनी हरण्या अ, हरण्या नंबर होणार म्हणून पन्नास हजारची पैज लावलेली आहे व मदन क- कवटेकर यांनी सुद्धा हेलिकॉप्टर एक होणार यासाठी पैज लावलेली आहे. जर हरण्या नंबर झाला तर मदन कवटेकर यांनी अ, सचिन केंबळकर यांना पन्नास हजार रुपये द्यावे व अ, हेलिकॉप्टर नंबर झाले तर सचिन केंबळकर यांनी मदन कवटेकर यांना पन्नास हजार रुपये द्यावे. जमा झालेले जे पैसे आहेत ते बाबासाहेब पाटील चिखली यांच्याकडे राहतील.